पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Railway अपघातासंदर्भात. सीएसएमटी येथे लोकलचा डबा घसरला. हार्बर आणि मध्य Railway पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. लोकल सीएसएमटी स्थानकात जात असताना ही घटना घडली आहे. Railway रुळावरून घसरली आहे आणि हा अपघात झालाय. यामध्ये लोकलचा डबा हा रुळावरून खाली आलाय, त्यामुळे हार्बर आणि मध्य Railway पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळे Mumbai ची लाईफलाईन असलेली Railway विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, नेमका हा प्रकार काय घडलाय?
अगदी बरोबर जगदीश, बघायला गेलं तर हार्बर रेल्वेवरची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली आहे. पावणे बारा वाजता जो आहे रेल्वेचा हा जो लोकलचा रुळावरनं खाली आलेला पाहायला मिळत आहे. सीएसटी स्टेशनला हार्बर लाईनचा प्लॅटफॉर्म एक आणि दोन यामध्ये प्लॅटफॉर्म नंबर दोन ला हे लोकल जात असताना जो आहे हा अपघात झालेला आहे. अचानकपणे जो आहे डब्बा खाली आलेला आहे.
जी.
आपण बघू शकतो की प्लॅटफॉर्मला लागत होती ट्रेन, त्यामुळे स्पीड कमी होती, त्यामुळे कुठला मोठा अनर्थ झालेला नाही आहे. Railway प्रशासनाशी संपर्क साधल्यानंतर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत आहे की मध्य Railway एकदम सुरळीत सुरू आहे, हार्बर रेल्वेवरच फक्त विस्कळीत झालेली आहे आणि सोबतच अजून दीड ते दोन तास लागेल या, या गोष्टीसाठी.
जी
सोबतच असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की Railway प्रवाशांसाठी वडाळा ते पनवेल वाहतूक जी आहे ती सुरळीत ठेवण्यात आलेली आहे आणि ज्या वडाळ्याच्या पुढे आलेल्या ट्रेन होत्या त्यांना मस्जिदपर्यंत स्टॉप देण्यात आला. मस्जिदवर सर्व प्रवाशांना उतरण्याची सोय केली होती.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल. तर पुढच्या दीड ते दोन तासामध्ये Mumbai तील हार्बर लाईनवरील Railway सेवा ही पूर्वपदावरती येईल.